सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण, आदित्य मेघना या कथेचे आधीचे सर्व भाग आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावेत, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात आता अमृता त्या नंबरवर सॉरी म्हणून मॅसेज सेंड करते. तिकडे विशाल तिचा मॅसेज पाहून आश्चर्यचकित होतो. आता सॉरी कशासाठी? तो लगेच मॅसेजला रिप्लाय करतो. ओहो, मला माहिती नव्हतं हा तुमचा नंबर आहे, ती म्हणते. तुमचा नंबर म्हणजे कोणाचा? तो मुद्दामून तिला विचारतो. त्याला तिच्या तोंडून त्याचं नाव ऐकायचं होतं. ओहो, तुम्ही पण मला काहीच बोलला नाहीत, मला कसं माहीत ना तुम्हीच आहात, म्हणून मी तशी बोलत होते त्या दिवशी. ती थोडं नाराज होत बोलते. तसं म्हणजे कसं आणि कोण आहे मी, कळलं का तुम्हाला? म्हणजे माझं नाव, तो खूप आडेवेडे घेत म्हणतो. काय हो तुम्ही अजून पण माझी चेष्टा करताय ना? त्या दिवशी मी थोडं आधी रूडली बोलले ना तुमच्याशी, त्यासाठी सॉरी. It's okay madam, पण मला पण माहीत नव्हतं हा तुमचाच नंबर आहे, तो तिला म्हणतो. पण आता तुम्ही मला कोण समजून बोलतात? नक्की माझ्याशीच बोलायचं होतं ना, की दुसरं कोणी समजून तुम्ही पुन्हा माझ्याशी बोलताय? तो म्हणतो. नाही, कळलं मला तुमचं नाव आणि मी तुमच्याशीच बोलण्यासाठी मेसेज केलाय, अमृता म्हणते. असं होय, मग सांगा काय नाव आहे माझं? आता तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. आणि मग त्या दिवशी तुम्ही तुमचं नाव का नाही सांगितलं? सांगितलं असतं तर मी असं बोलले असते का? ती म्हणते. अहो तुम्ही तरी तुमचं नाव कुठे सांगितलं होतं, म्हणून मी पण नाही सांगितलं, तो म्हणतो. पण मी काहीतरी नाव सांगितलं ना. पण आता कळलंय ना तुम्हाला, मग सांगा बरं माझं नाव, नाहीतर परत तुम्ही मला दुसराच कोणीतरी समजायचा. आता अमृताने त्याचं नाव टाईप करताना तिच्या मनात आनंद उफाळून येत होता. ती थोडी लाजत होती आणि तिनं नाव टाईप केलं, विशाल, आणि त्याला मेसेज सेंड केला. त्यानं ते पाहिलं आणि त्यानं हृदयावर हात ठेवला. त्याला खूप आनंद झाला. आता आपण ऑफिसमध्ये आहोत हेही तो विसरला आणि उठून आनंदाने खूप जोरानं त्याने त्याच्या असिस्टंटला मिठी मारली. आता तो फक्त उड्या मारायचा बाकी होता. तिला त्याचं नाव कळलंय हे कळूनच त्याची ही अवस्था होती आणि त्याला असं आनंदात बघून असिस्टंट मात्र थोडा चक्रावला, कारण इतक्या महिन्यात त्यानं इतकं खुश विशालला कधीच पाहिलं नव्हतं. त्यानं त्यांना आश्चर्यानं विचारलं, सर कुठली मोठी डील क्रॅक झाली आहे का आपली, म्हणून तुम्ही इतके खुश आहात? तसा तो भानावर येतो. नाही, असंच. तू ही फाईल जुलीला दे बरं आणि ती पुढची प्रोसेस बघेल, तो म्हणतो आणि त्या असिस्टंटला त्याच्या कॅबिनमधून जायला सांगतो आणि पुन्हा मोबाईल हातात घेतो.
काय झालं? बिझी आहात का कामात तुम्ही? ती पुन्हा मेसेज करते. हो, थोडा. बोला ना, विशाल म्हणतो. अजून काही बोलायचं आहे का? नाही, ते फक्त सॉरी म्हणण्यासाठी मेसेज केलता, अमृता म्हणते. ओके, बाकी सगळं ठीक आहे ना तिकडं? म्हणजे तू ठीक आहेस ना? तो विचारतो. हो, मी ठीक आहे. बरं आहे इकडं सगळं. आणि good night. Sorry sorry sorry, good morning, ती मेसेज पुन्हा टाईप करते. ओके, गुड नाईट, तोही रिप्लाय देतो. इतक्या दिवसात दोघांमध्ये थोडंही बोलणं झालं नव्हतं, पण आता बोलणं तर सुरू झालंय ना, तेच विशालला महत्त्वाचं वाटत होतं. आणि आता विशाल सगळ्यांसाठी सरप्राईज प्लॅन करत होता. त्याला अमृताला काहीतरी गिफ्ट द्यावंसं वाटत होतं, पण काय द्यावं हे कळत नव्हतं. त्यानं मोबाईलवर तिच्यासाठी खूप काही पाहिलं, पण त्याला त्यातलं काहीच आवडलं नाही. म्हणून त्यानं ठरवलं की भारतात जाऊनच तिच्यासाठी काहीतरी छान गिफ्ट विकत घेऊ. आता इकडं दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य उठला. काल ड्रिंक केल्यानं त्याचं डोकं खूप दुखत होतं आणि जडही पडलं होतं. तेवढ्यात अमृताने त्याच्या रूमचं दार नॉक केलं. कोण आहे? आदित्य म्हणाला. मी आदित्य, अमृता. हो ये, तो म्हणाला. तसं ती रूममध्ये आली. येतानाच तिने त्याच्यासाठी लिंबू सरबत आणलं होतं. तिने त्याच्याकडे पाहिलं. काय झालं आदित्य, डोकं खूप दुखतंय का? हो ना गं, काल रात्री जरा जास्तच झाली. बरं, हे घ्या मग लिंबू सरबत प्या, म्हणजे जरा बरं वाटेल, ती हातातला ग्लास त्याच्यापुढे धरत म्हणाली. तुला आईने पाठवलं का माझ्या रूममध्ये? तो तिला जरा शंकेनेच विचारतो. नाही, मीच आले स्वतःहून, अमृता म्हणते. मला बोलायचं होतं तुमच्याशी जरा वेळ. वेळ आहे का तुझ्याकडे? हो बोल ना, पण पटकन हा, नाहीतर मला उशीर होईल ऑफिसला. मला लवकर जायचं आहे, मेघनाला भेटायचं आहे. काल आईने मेघनाच्या घरी जाऊन काय गोंधळ घातलाय तिलाच माहीत. मेघनाही कालपासून माझा फोन उचलत नाहीये, तो वैतागून म्हणतो. तेच म्हणायचं होतं आदित्य मला. तुम्ही का रात्री आईंना सर्व सांगितलं नाही? सांगायचं ना की मी कुणाला भेटले होते. अमृता म्हणते. काय सांगायचं आईला? आईने काही ऐकून घेतलं असतं का? जोपर्यंत आपल्या हातात काही येत नाही ना तोपर्यंत आपण कोणालाच काही सांगू शकत नाही. जे चाललंय ना आत्ता ते तसंच चालून दे. बोलू आपण लवकर सगळ्यांशी. आणि हां, तू पण जास्त विचार करू नको त्या कुणालचा. जेव्हा सत्य कळेल ना त्यानंतरच काय आहे ते ठरवू आपण, आणि मगच त्याला भेट. त्याच्या आधी त्याने भेटायला जरी बोलवलं तरीही मला न सांगता त्याला भेटायला जायचं नाही. खूप मोठा प्रॉब्लेम होईल नाहीतर. पण मेघना, आदित्य, अमृता म्हणते. त्याचंच तर टेन्शन आलंय ना गं मला. तुझं आणि तिचं काही बोलणं झालं का काल रात्री अमृता? तो विचारतो. नाही रे आदित्य, तिने माझाही फोन नाही उचलला. म्हणजे आता मलाच ऑफिसमध्ये जाऊन तिची समजूत काढावी लागेल. पुन्हा तेच यार, वैताग आला यार या सगळ्या गोष्टीचा, तो चिडचिड करत म्हणाला.
कधी सगळं नीट होईल काय माहीत. आता नाही सहन होत हे सगळं. आईला पण का कळत नाहीये माझ्या फिलिंग्ज? का हट्ट धरून बसलीय तुझा? अमृता प्लीज माझं एक काम कर ना. तू तरी आईला माझी बाजू समजून सांग ना. तो म्हणतो. आदित्य, तुला काय वाटतं रे, मी आईंशी बोलले नसेल का या विषयावर? त्यांना कालही मी तेच समजावून सांगत होते, तू जेव्हा बाहेर गेला त्यावेळेस. अरे पण ते त्यांचा काही हट्ट केल्या सोडायला तयारच नाहीत. ती म्हणते. आता लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. तो अमृताकडे बघून म्हणतो. म्हणजे? आदित्य, काय करणार आहेस तू? सांगेल, वेळ आल्यावर सगळं सांगेल. आणि आता सांगणार नाही तर करूनच दाखवेल. मी पण आईचाच मुलगा आहे. ती हट्ट धरून बसली आहे ना, तर मीही माझा हट्ट सोडणार नाही. तो रागात म्हणतो आणि त्याचा आवरायला निघून जातो. अमृताला त्याच्या बोलणं ऐकून खूप टेन्शन येतं. आता आदित्य नवीन काय करेल आणि त्याच्या अशा वागण्याने पुन्हा आईने त्याच्यावर चिडू नये म्हणून ती मनोमन देवाला प्रार्थना करते. आणि ती तिथून उठून किचनमध्ये गेली नाश्ता बनवण्यासाठी. आता थोड्याच वेळात अंबिका देवी किचनमध्ये आली आणि म्हणाली, अमृता, आज काय नाश्त्यात? पण तिचं तिच्याकडे लक्षच नव्हतं. अंबिका देवीने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. डोळे बारीक दिसत होते झोप न झाल्यामुळे, पण चेहरा मात्र जरा खुलला होता. आज पहिल्यांदा ती अशी खुश दिसत होती. हे पाहून ती सुद्धा गालात हसली आणि मोठ्याने तिला हाक मारली आणि म्हणाली, मला अजिबात इच्छा नव्हती तुला तुझ्या स्वप्नातून बाहेर काढण्याची, कारण वास्तवापेक्षा निदान स्वप्नात तरी तू हसत होतीस ना. पण झालंय काय? अमृता नजर चोरत म्हणाली, काही नाही आई, एक जोक आठवला म्हणून हसत होते मी. मग अंबिका देवी म्हणाली, मी विचार करत होते की तुझ्या आणि आदित्यच्या संसाराला सुरुवात व्हावी म्हणून एक पूजा मंदिरात ठेवावी. आपल्या जवळच्या मंदिरातच. उद्याच. अमृता म्हणाली, ठीक आहे, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं करा. आणि आता आदित्य आला, ऑफिसला निघाला. तो तसाच दोघींकडे दुर्लक्ष करून निघाला. राग अजूनही गेला नव्हता त्याचा. त्याची आई म्हणाली, आदित्य थांब. तसा तो थांबला. आदित्य, उद्या ऑफिसवरून सुट्टी घे. उद्या आपल्याला पूजेला जायचं आहे. आपली सगळी फॅमिली असणार आहे तिथं. घरातलं वातावरण ठीक नाही. माझी तब्येत सतत खराब असते. देव मला कधी मरण देतोय कुणास ठाऊक. असं म्हणून अंबिका देवीनं एक इमोशनल टच आदित्यला केला. कारण ती त्याला लहानपणापासूनच ओळखत होती. जितका रागीट हट्टी तितकाच इमोशनल होता तो. आदित्य काहीच न बोलता सरळ पुढे निघून गेला. त्यानं नाश्ताही केला नाही. म्हणून अमृता मनातून थोडी खट्टू झाली. कारण आजचा नाश्ता त्याच्या आवडीचा होता. पण नाश्ता खा म्हणून त्याच्या मागे धावायला तिला जमत नव्हतं. ऑफिसमध्ये गेल्यावर सुद्धा मेघना आदित्यला टाळत होती. मेघना आदित्यपासून लांब राहत होती. कालचा प्रसंग तिलाही आठवत होता.
झालं ते बरं झालं. आता तरी निदान आदित्य मेघनाचा तिरस्कार तरी करेल आणि तिला विसरायला लागेल असं अंबिकादेवीला वाटलं. पण आदित्य जास्त काळ मेघनाकडे दुर्लक्ष करू शकला नाही आणि तो मेघनाकडे गेला आणि तिला म्हणाला, तुझी आणि माझ्या आईची ओळख कशी झाली? आणि तिने त्याला सगळं सांगितलं. त्या रूमवर आल्या होत्या ते. आणि हे सगळं ऐकून त्याला जरा टेन्शनच आलं. एका आईने अशा प्रकारे मुलाला एका मुलीसोबत हॉटेलवरती पाहावं म्हणजे हे जरा धक्कादायकच होतं. आणि आता मेघना जास्त काही न बोलता तिथून तशीच निघून गेली. मग आदित्यने उद्याची सुट्टी घेतली आणि विशालही परवा येणारच होता. खूप दिवस झालते अंबिका देवीने विशालसाठी काही गिफ्ट घेतलं नव्हतं आणि तिला विशाल भारतात आल्यावर त्याला काहीतरी छान गिफ्ट देऊन त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा होता. त्याला अँटिक वस्तू लहानपणापासूनच खूप आवडतात हे तिला माहीत होतं. पण उद्या मंदिरात पूजा होती आणि त्याची सगळी तयारी तिलाच करायची होती. त्यामुळे तिला त्याच्यासाठी गिफ्ट घेण्यासाठी वेळ मिळत नव्हता. आणि तिनं अमृताला आवाज दिला, अमृता इकडं ये, तुला एक ॲड्रेस देते, तिथं आपली गाडी घेऊन जा आणि तिथून एक छान तुला आवडेल असं एक अँटिक गिफ्ट घेऊन ये. आई, गिफ्ट कोणासाठी? तिनं आश्चर्याने विचारलं. अगं परवा विशाल येतोय ना, त्याच्यासाठी. त्याला जुन्या अँटिक वस्तू खूप आवडतात. पण आई, मी घेतलेली वस्तू त्यांना आवडेलच हे कशावरून? अगं त्याचं तसं काही नाही आहे अमृता, त्याला काही जरी दिलं ना तरी तो आनंदाने घेतो. जा बरं, तुझं आवर बरं पटकन, आपल्याला पूजेची पण तयारी करायची आहे नंतर आणि आपल्याकडे खूप कमी वेळ आहे. अंबिका देवी अमृताला गिफ्ट आणायला पाठवते. अमृताची गाडी थोड्याच वेळात अंबिका देवीने दिलेल्या ॲड्रेसवर येऊन थांबते. एक मोठं दुकान असतं. बाहेरूनच दुकानाला असलेल्या काचेतून सर्व वस्तू दिसत असतात. खूप छान पद्धतीने सर्व सेट करून ठेवलेले असतात. अमृता दुकानाच्या आत जाते. एक एक वस्तू ती निहाळत असते. तिथे सर्वच खूप सुंदर सुंदर वस्तू ठेवलेल्या असतात. पण तिला तर कळतच नाही की विशालसाठी काय घेऊ, त्याला काय आवडेल. तिला तिथल्या वस्तू खूप आवडत असतात. पण तिला प्रश्न पडतो, मला जे आवडतं त्यांना ते आवडेल का? आणि गोंधळून ती पुन्हा आईला फोन करते. हॅलो आई, अहो मी दुकानात आले, इथे खूप छान छान वस्तू आहेत, पण मला कळत नाहीये काय घेऊ. अगं अमृता, तुला जी वस्तू चांगली वाटेल ती घे ना आणि लवकर आवर बरं. ठीक आहे आई, असं ती म्हणते आणि फोन ठेवते. आता अमृता पुन्हा सगळ्या दुकानात एकदा फिरते. त्याच दुकानात एक मुलगाही आलेला असतो. एका हातात मोबाईल, डोळ्यांवर गॉगल, नेव्ही ब्ल्यू कलरचा टी शर्ट आणि त्यावर क्रीम कलरची पॅन्ट. खूप हँडसम दिसत होता तो. तोही खूप वेळचा काहीतरी चांगलं गिफ्ट शोधत असतो. आता दोघेही एकाच ठिकाणी येऊन थांबतात आणि त्यांची नजरानजर होते.
तोही तिच्याकडे खूप रोखून बघतो आणि अचानक मागून दुसरा व्यक्ती त्यांच्यामध्ये येतो. तसे ते दोघे नजर फिरवतात आणि इकडे तिकडे बघू लागतात आणि तेवढ्यात अमृताला एक जुनं पण खूप सुंदर असा छोटा आकाराचा एक ग्रामोफोन दिसतो. ती त्या ग्रामोफोनला हात लावते आणि तेवढ्यात तो मुलगाही तिथे तो ग्रामोफोन बघून घ्यायला येतो. त्यालाही तो ग्रामोफोन खूप आवडतो. तो तो ग्रामोफोन घेणारच, इतक्यात पटकन अमृता तो ग्रामोफोन उचलून हातात घेते आणि गडबडून तो ग्रामोफोन तिच्या हातातून घेण्याचा प्रयत्न करतो. तशी अमृता त्याला म्हणते, अहो मी काय हा चोरत नाही आहे, हा ग्रामोफोन मी विकतच घेते तुमच्याकडून. काय प्राईज आहे याची? ती त्याला विचारते आणि तो तिला चिडून म्हणतो, मी काय तुम्हाला सेल्समन दिसतोय का? आणि अमृता म्हणते, I am sorry, पण सेल्समन असणं काही वाईट नाही आहे. लेक्चर ऐकायला नाही आलं तुमचं, गिफ्ट घ्यायला आलं. तो तिच्या हातातला ग्रामोफोन ओढत म्हणतो. ती पुन्हा तो ग्रामोफोन त्याच्या हातातून ओढून तिच्याकडे घेते. आता दोघंही त्या ग्रामोफोनला पकडून एकमेकांकडे ओढत असतात. असं 2 ते 3 वेळेस ते एकमेकांकडे ओढतच असतात आणि तो मुलगा तिला म्हणतो, I am really very sorry, मला माहिती आहे we starting a wrong foot, but मला ना हे गिफ्ट खूप स्पेशल व्यक्तीसाठी घ्यायचं आहे. आणि अमृता पण म्हणते, अहो मला पण तुम्हाला तेच सांगायचं आहे की मला पण हे गिफ्ट एका स्पेशल व्यक्तीसाठीच घ्यायचं आहे, बिलीव्ह मी. ती म्हणते. आता या बोलण्यात ते लहान मुलांप्रमाणे दोघेही ते गिफ्ट एकमेकांकडे ओढतच असतात आणि आता तो मुलगा वैतागून म्हणतो, मी पाहिले सगळ्यात आधी हे गिफ्ट. आणि अमृता पण म्हणते, मी तुमच्या आधी याला हात लावला म्हणजे ते माझं झालं, आता विषय संपला, आता हे माझं आहे, समजलं? आणि तो पुन्हा वैतागत म्हणतो, अरे ही काय बसची सीट आहे का, रुमाल टाकला की सीट तुमची? आणि आता अमृता त्यावर म्हणते, हे बघा मला अजिबात तुमच्याशी वाद घालायचा नाही आहे, मी घेतले हे गिफ्ट, बस, मला बाकीचं काहीही माहिती नाही. ती जोरात त्याच्या हातातून तो ग्रामोफोन ओढते आणि स्वतःच्या हातात घेते. तो मुलगा खिशातून पैशाचं पाकिट काढून पळतच दुकानदाराकडे जातो आणि अमृता त्याच्या मागे, एक्सक्यूज मी, थांबा, एक्सक्यूज मी असं म्हणत त्याच्या मागे पळते. तो मुलगा कॅश काउंटरवर येतो आणि म्हणतो, तो ग्रामोफोन मी विकत घेतोय, हे त्याचे पैसे, बिल बनवा पटकन माझ्या नावावर. आता अमृताही त्या मुलाच्या मागे पळत कॅश काउंटरवर येते. काका, हा ग्रामोफोन मी आधी घेतलाय, तुम्ही त्यांचं बिल कॅन्सल करा बरं आधी, बिल माझ्या नावावर बनवा, अमृताही म्हणते. आता दुकानदारही गोंधळून जातो आणि त्या मुलालाच म्हणतो, अहो पूर्ण दुकान एक से बडकर एक वस्तूंनी भरलेलं आहे, तुम्ही दुसरं काहीतरी गिफ्ट घ्या. आणि अमृता त्याला हसत ॲटिट्यूड देते.
आणि तो म्हणतो, काका हे चुकीचं आहे, मी काउंटरवर आधी आलो, कार्ड मी तुम्हाला आधी दिलं, तुम्ही ते स्वाईप पण केलं आणि आता तुम्ही मला म्हणताय की दुसरं काहीतरी घेऊ, असं असतं का कुठे काका? आता दुकानदार त्याला म्हणतो, मी तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल केलं आहे आणि पैसे सगळं काही नसतं, दुसऱ्याचे इमोशन्स पण काही मॅटर करतात ना, आणि त्यांच्या हातात ते गिफ्ट आहे, त्यांना ते घेऊ द्या. आता तो मुलगा म्हणतो, ओह रिअली अंकल, मॅडमचे इमोशन्स ते इमोशन आणि माझे इमोशन्स डिक्लाइंड. तो अमृताकडे बघत थोडा नाराज होत बोलतो आणि अमृता त्याला हसत हसत बाय बाय इशारा करते. तो मुलगा बाजूला होतो. अमृता त्या काकांकडून ते गिफ्ट पॅक करून घेते आणि जायला निघते. तो मुलगा तिला आडवा येतो आणि म्हणतो, माझ्या आवडीची वस्तू हिसकावून अशा खुश होऊ नका. आणि अमृता त्याला म्हणते, जर ही तुमची वस्तू असती ना तर तुमच्यापासून कोणीच ती अशी हिसकावून घेतली नसती. आणि तो म्हणतो, हो का? हो, ती पण जोर देत म्हणते. तो पुन्हा खिशातून पाकिट काढून त्यातून पैसे हातात घेतो आणि तिला म्हणतो, I am really very sorry madam. आणि आता ती आश्चर्यचकित होऊन म्हणते, सॉरी का? आणि तिला काही कळण्याच्या आधीच तो तिच्या एका हातात पैसे ठेवतो आणि दुसऱ्या हातातून ते गिफ्ट घेऊन पळून जातो. तिला काही सेकंद तर कळतच नाही की त्यांनी नेमकी काय केलं. आणि चोर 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 म्हणत ती पण त्याच्या मागे पळत सुटते. आता तो पुढे आणि ती त्याच्या मागे पळत असतात. तो मुलगा इकडून तिकडं गल्लीबोळातून वाट काढत पळत असतो. पण अमृता पण काही कमी नसते. ती दुसऱ्या रस्त्याने जाऊन त्याला पुढे येऊन ब्लॉक करते. हे बघा, ती वस्तू माझी आहे, प्लीज माझी वस्तू मला द्या, ती धापा टाकत म्हणते. आता तो मुलगा पण पळून थकलेला असतो. तो पण धापा टाकत असतो आणि म्हणतो, ओह सॉरी, हे जर तुमचं असतं तर कोणी तुमच्याकडून असं ओढून घेऊ शकलं नसतं, I am right? म्हणून तो पुन्हा पळत सुटतो. अहो थांबा, ऐका ना, ती म्हणत पण परत त्याचा पाठलाग करते. आणि आता त्या रस्त्यावरून एका लग्नाची वरात चाललेली असते. तो मुलगा त्या लग्नाच्या वरातीच्या पलीकडच्या साईडला जाऊन थांबतो आणि तिला इकडे तिकडे शोधतो की ती त्याचा पिच्छा तर करत नाहीये ना. आणि अमृता त्याच्या पाठीमागे येऊन उभी राहते. हाय मिस्टर, तुम्ही मला तर शोधत नाहीये ना? आणि तो मागे वळून बघतो आणि वेडंवाकडं तोंड करून म्हणतो, हो तुम्हाला शोधत होतो. आणि ती म्हणते, मी पण माझी कोणतीच वस्तू अशी सोडत नाही आणि तुम्ही ना एक नंबरचे बेशरम, नालायक आणि कमजोर माणूस आहात. आणि तिचं बोलणं मध्येच तोडत तो म्हणतो, हॅ ओके, बेशरम नालायक हे कळलं, पण हे कमजोर काय असतं?
अनजेनेफिश म्हणजे तुम्ही, म्हणजेच त्रास देणारा मूर्ख माणूस म्हणजेच तुम्ही. आधी माझं सामान मला द्या, माझं गिफ्ट मला द्या, आता ती चिडून म्हणते. आणि तो तिच्या चेहऱ्याकडे बघण्यात गुंग होतो. प्रचंड वैतागलेली, रागात, पण खूप सुंदर दिसत असते ती. आणि तो तिला बघण्यात मग्न असण्याचा फायदा घेत अमृता त्याच्या हातातून ते गिफ्ट घेऊन निघून जाते. आणि तो फक्त हसत तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकटक बघत असतो. आता अमृता घरी जाते आणि घरात येते. अंबिका देवी हॉलमध्येच बसलेल्या असतात. अमृता खूप थकलेली त्यांना दिसते आणि त्या तिला विचारतात, काय झालं अमृता, ठीक आहेस ना तू? आणि इतका उशीर कसं काय झाला तुला? आणि ती घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगते. ते ऐकून त्यांना खूप हसायला येतं आणि त्या तिला म्हणतात, थोडा वेळ आराम कर, आपल्याला नंतर मंदिरात जायचं आहे पूजेसाठी. म्हणून अंबिका देवी पूजेची तयारी करायला जातात आणि अमृताही थोडा वेळ आराम करण्यासाठी तिच्या रूममध्ये निघून जाते. काही वेळाने सगळे मंदिरात जायला निघतात. अमृता मस्त पिवळ्या रंगाची निळे काठ असलेली काठापदराची साडी घालते. केसात गजरा, नाकात नथ, हातात त्या साडीवर मॅचिंग बांगड्या, गळ्यात दागिने, खूप सुंदर तयार होऊन आदित्यच्या गाडीत येऊन बसते. आता सगळे मंदिरात पूजेसाठी जातात. थोड्याच वेळात गाडी मंदिरासमोर येऊन थांबते. सगळे गाडीतून खाली उतरतात आणि आदित्यची नेमकी नजर तिच्याकडे गेली, पण त्याने लगेच त्याची नजर फिरवली आणि समोर बघितलं. आता पूजा झाली, आरती सुरू होती. अंबिकादेवी म्हणाली, आदित्य तू आणि अमृता आरती घ्या. आदित्यनं ऐकून न ऐकल्यासारखे केलं आणि मागं जाऊन उभा राहिला. अमृताने एकटीनेच आरती केली. आरती झाली. ती सगळ्यांना आरती देत होती. आदित्य तिच्या समोर होता. ती त्याच्याकडे आरती द्यायला निघाली आणि इतक्यात एक लहान मुलगी धावत धावत आली आणि अमृताला धडकली आणि त्या धडक्याने अमृता खाली पडणार इतक्यात आदित्य तिला पकडण्याच्या आधीच एका मुलानं तिच्या कमरेत हात घातला आणि तिला जवळ ओढून घेतली आणि सावरली. अमृता तर खूप घाबरली होती. तिच्या हातातलं ताट पडता पडता वाचलं, पण ताटातील सगळी फुलं वर फेकली गेली आणि त्या दोघांच्या अंगावर पडली. त्या मुलाचा हात तिच्या उघड्या कमरेवर होता आणि तो तिच्याच डोळ्यात पाहत होता आणि ती भेदरलेल्या घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडेच पाहत होती. आज तो पहिल्यांदा तिच्याकडे असा एकटक आणि इतक्या जवळून तिला पाहत होता. आता दोघांना असं एकमेकांच्या भाऊपाशात पाहून सगळेही आश्चर्यचकित होऊन भेदरलेल्या नजरेने त्या दोघांना पाहत होते. काही सेकंदासाठी कोणालाच काही कळत नव्हतं की नेमकी चाललंय काय. आणि आता त्या मुलाची नजर अमृताच्या गुलाबी ओठांकडे गेली. आता दोघेही एकमेकांच्या डोळ्यात टक लावून पाहत होते. एकमेकांशी जुनी असलेली ओळख पुसून नवीन ओळख करून घेत होते. आणि आता आदित्यला खूप आनंद झाला. तो एकदा त्या मुलाकडे पाहत होता आणि एकदा अमृताकडे. आनंदाने त्याच्या मनात उकळ्या फुटत होत्या. का वागत असेल असं आदित्य? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. आणि कोण असेल तो मुलगा ज्याने अमृताला पकडला असेल? कमेंट करा हा नक्की. आजचा भाग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.